तर इथे एकदम झटपट अशी आपली अक्की रोटी, कर्नाटक स्पेशल अक्की रोटी तयार आहे. अगदी पटकन होते आणि कमी साहित्यात होते, तुम्हाला काहीच बाहेरून आणावं लागत नाही, अगदी पटकन होते. तर पहा किती सुरेख झाली आहे आणि काही वेळ लागत नाही, 10 मिनिटं लागतात फक्त करायला अक्की रोटी, काही सुद्धा वेळ लागत नाही. तुम्ही हे कशासोबत सुद्धा सर्व करू शकता. मी इथं ग्रीन चटणी आणि टोमॅटोची चटणीसोबत, जे आपण इडली डोसासोबत खातो त्याच्यासोबत सर्व केली आहे. तुम्हाला हवं त्या गोष्टीसोबत, भाजीसोबत किंवा चटण्यांसोबत तुम्ही हे खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा. तर झटपट अशी आपली अक्की रोटी तयार आहे. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganepatil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण नाश्त्याची रेसिपी घेऊन आलो आहोत. अगदी सोपी आणि खूप म्हणजे आपल्या महाराष्ट्रात नाही कर्नाटकमध्ये प्रसिद्ध आहे, ती म्हणजे अक्की रोटी. अक्की रोटी म्हणजे वेगळं काही नाही, आपलं तांदळाचं थालीपीठ तुम्ही अगदी सोप्या भाषेत म्हणू शकता. तांदळाचं थालीपीठ केल्यासारखं हे करायचं. आपल्या थालीपीठमध्ये आपण बेसन पीठ म्हणजे बाकीच्या गोष्टी मिक्स धान्य वापरतो, पण इथं फक्त तांदळाचा वापर करून तुम्हाला हव्या त्या भाज्या मिक्स करून एकदम हेल्दी असा नाश्ता तयार होतो आणि साधा आहे आणि सोपा आहे. बरं, आपल्या थालीपीठपेक्षा किंवा धपाट्यांपेक्षा खूप पटकन होतो बरं, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. तर अख्खं थालीपीठ घेताना अगदी तुम्ही नवशिके असाल तरीसुद्धा करता येईल, इतकी सोपी आहे ही रेसिपी अख्खं थालीपीठची. काही नाही, फक्त तुम्हाला काही भाज्या लागतात, तांदळाचं पीठ लागतं, पाणी लागतं, एवढंच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण अक्की रोटीची रेसिपी पाहणार आहोत. ही खूप साधी सोपी आहे. ही कर्नाटकची स्पेशल नाश्त्याची डिश आहे. खूप छान सुंदर होते. ह्याच्यात वेगळं असं काही नाही, फक्त तांदळाचं थालीपीठ एवढं लक्षात ठेवलं तरी तुमच्या लक्षात येईल आणि तुमच्या ब्रेकफास्टसाठी बेस्ट ऑप्शन आहे. इवन तुमच्या लंच टिफिन, मुलांना टिफिन द्यायचं असतो तेव्हा पण बेस्ट ऑप्शन आहे. अक्की रोटीला काय काय लागणार आहे पाहूया. तर इथं माझ्याकडे तांदळाचं पीठ आहे, हे आपल्याला टोटल 3 वाटी मी घेणार आहे, परत मळतानी पीठ. त्याच्यानंतर इथे एक कांदा आहे, अद्रक खिसून घेतले आहे, ठेचून किंवा पेस्ट करून सुद्धा घेऊ शकता. कोथिंबीर आहे, शेपूची भाजी आहे, मीठ आहे चवीनुसार, त्याच्यानंतर जिरे आहे आणि हिरव्या मिरच्याची पेस्ट आहे. या सगळ्या वस्तूंव्यतिरिक्त तुम्हाला हव्या त्या भाज्या, मुलांना ज्या खाऊ घालायच्या तुम्हाला त्या भाज्या तुम्ही याच्यात ॲड करू शकता आणि मळू शकता. शिमला मिर्च, गाजर, बीटरूट, एवढं बीटरूटने मात्र कलर बदलेल याचा, एवढं पण लक्षात घ्या. चला तर मग आता पीठ मळायला सुरुवात करूया. रोटी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले मी इथं पीठ घेतलंय तांदळाचं 3 वाटी, मी जसं आधी सांगितलं होतं तसं. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ ॲड करते याच्यात, तर या पद्धतीने. त्याच्यानंतर मी अद्रकची पेस्ट ॲड करते किंवा अद्रक जे आपण अद्रकच्या खिसणीने खिसून घेतले ते, किंवा तुम्ही बारीक चिरून, एकदम एकदम बारीक चिरावं लागतं मात्र चिरताना, तसं करून टाकलं तरी चालतं. त्याच्यानंतर मी जिरे ॲड करते, तुमच्या टेस्टनुसार तुम्हाला ॲड करायचे. इथं मी जवळजवळ आपण फोडणीला टाकतो तेवढे जिरे ॲड केलेत. त्याच्यानंतर मी इथं कांदा ॲड करते, तर इथं मी एक कांदा ॲड केला आहे. त्याच्यावर मी चवीनुसार इथं हिरवी मिरची ॲड करते. सगळ्या गोष्टी आपल्या ॲड करून झाल्यात.
आता भाज्या, तर आता आपण याच्यात शेपूची भाजी ॲड करतोय. तर मी इथं तुमचं 3 वाटी जेव्हा तांदळाचं पीठ असतं तेव्हा 1 वाटी शेपूची भाजी आपण ॲड करतोय. त्याच्यानंतर कोथिंबीर ॲड करते मी इथं. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही गाजर किंवा शिमला मिरची किंवा वेगवेगळ्या भाज्या ज्या तुम्हाला हव्यात त्या ॲड करून मळू शकता पीठ. आता हे मळायचे आपल्याला, आधी कोरडं मिक्स करून घेऊया सगळं. आता एक लक्षात घ्या, हे मळताना सेम धपाट्यासारखं मळायचं. akkiroti म्हणजे आपल्या तांदळाचे धपाटेच म्हणायचे आपल्या भाषेत सोप्या. तर चला करून घेऊया. आता हे मी कोरडं मिक्स करून घेतले जेणेकरून मीठ व्यवस्थित मिक्स होतं कोरडं मिक्स केलं की, आणि सोपं जातं मळायला. तर चला मळून घेऊया. एकदम थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मी मळून घेते. अगदी आपण धपाट्याला मळतो, थालीपीठला मळतो तशाच पद्धतीने मळून घ्यायचे हे. चला तर मग मी सगळं पीठ असंच मळून घेते, थोडं थोडं पाणी ॲड करत. हे पीठ एकदम व्यवस्थित माझ्याकडं मळून झालंय. आता त्याला रेस्ट वगैरे द्यायची काही गरज नाही, साईडला वगैरे ठेवायची काही गरज नाही. लगेच आपण akkiroti करायला सुरुवात करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता आपल्याला याच्यासाठी फक्त तेल लागणार आहे. आपण akkiroti केळीच्या पानावर करणार आहोत. तर प्लास्टिकचा कागद वगैरे असतो, जसं धपाटे करायसाठी वगैरे आपण वापरतो, त्या कागदावर सुद्धा हे व्यवस्थित निघेल. चला तर मग आता करायला सुरुवात करूया akkiroti. akkiroti करायसाठी मी इथं केळीचं पान घेतलंय. त्याला व्यवस्थित आधी तेल लावून घ्यायचं जेणेकरून सुटलं पाहिजे. खूप जण आधी तव्यावर थोडंसं गरम पण करून घेतात, त्यांनी सुद्धा ते सुटतं. आणि तो उंडा घेतला मी अक्की रोटीसाठी, तो इथे ठेवायचा. तेल लावत लावत जसं आपण धपाटे प्रेस करतो सेम त्या पद्धतीने प्रेस करून घ्यायचं. तर थोडासा पाण्याचा हात घ्या, तुम्हाला जर खूप जड जात असेल, पण शक्यतो पीठ मळतानाच असं म्हणायचं जेणेकरून हे सहज व्यवस्थित पसरता येईल इझिली. आणि पातळ करायची, धपाटी जसं करतो तसं, खूप जाड नाही करायचं. तर हे पहा या पद्धतीने. दुसऱ्या साईडला मी तवा पण लगेच गरम करायला ठेवला आपला. हा, हे एकदम व्यवस्थित झालंय आणि बघा एकदम पातळ केले. अगदी तुम्ही असं उचलून पाहिलं ना तरी हे निघतं, त्याच्यामुळं काहीच तुम्हाला त्रास होणार नाही जेव्हा तुम्ही तव्यात टाकचाल. तर ही आता आपली पहिली akkiroti तयार आहे आणि आपण ही तव्यात टाकणार आहोत आता. तर तवा आधीच गरम करायला ठेवायचा त्याच्यासाठी. akkiroti करायला तवा ऑलरेडी मी गरम करायला ठेवला आहे आणि आता आपली akkiroti तयार आहे. तर व्यवस्थित तेल लावायचं तव्याला आणि ही akkiroti घ्यायची आणि गॅस बारीक करत सोडायची, जेणेकरून वेळ भेटला पाहिजे तुम्हाला akkiroti व्यवस्थित काढायला, तुटू बिटू द्यायची नाही. तर पहा अप्रतिम झाली आहे. अशाच सगळ्या अक्क्या रोट्या मी करून घेणार आहे आता. चला तर मग ही व्यवस्थित भाजून घेऊया. मीडियम गॅसवर तुमची akkiroti भाजली गेली पाहिजे. टाकताना गरम तवा असावा, भाजताना मात्र मीडियम गॅसवर असावा. लगेच तेलाचा हात लावता आला पाहिजे त्याला, जेणेकरून ती व्यवस्थित भाजली जावी. तर चला मी भाजून घेते. पलटतोय, कशी झाली ते पाहतोय. तर मी इथं पलटली आहे. तर पहा व्यवस्थित परतली गेली आहे, म्हणजे भाजली गेली आहे व्यवस्थित. तर चला दुसऱ्या साईडनी पण भाजून घेऊया.
गॅस बारीक करायचा आणि व्यवस्थित कुरकुरीत लागते. तुम्हाला मळताना तेल वगैरे टाकायची गरज नाही. तर पहा या पद्धतीने. तर सगळ्या akkiroti मी अशीच करून घेणार आहे. चला तर मी सगळ्या अक्की रोटी अशाच करून घेते. आता तुम्हाला मी पहिली काढून दाखवते आधी. तर पहिली akkiroti माझी तयार आहे. दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजली आहे, पाहिलं का? आणि फार सुंदर वास येतोय कांद्याचा आणि शेपूचा. तर नक्की ट्राय करा. चला मी साईडला काढून घेते. हे पहा, इथं आपली पहिली akkiroti तयार आहे. अगदी क्रिस्पी येते आणि खूप सुंदर दिसत आहे. तर पहा, आणि मी सगळ्या अक्की रोटी आता अशाच करून घेणार आहे. चला तर मग करून घेते. तर इथे एकदम झटपट अशी आपली akkiroti Karnataka special akkiroti तयार आहे. अगदी पटकन होते आणि कमी साहित्यात होते. तुम्हाला काहीच बाहेरून आणावं लागत नाही, अगदी पटकन होते. तर कर्नाटकमधली फेमस अक्की रोटीची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. बरं, तुम्हाला असे वेगळ्या राज्यातले सोपे नाश्त्याचे प्रकार पाहायला आवडतील का हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमचं मत मांडा याच्यावरती काय असेल तर. तर रेसिपीविषयी काही प्रश्न असतील ते सुद्धा विचारा. तर भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जर रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग परत, तोपर्यंत धन्यवाद.